नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पंचावन्न टक्के या तारखेला मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक नवीन अपडेट समोर येत आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता वाढविण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू झाली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला असून त्यांना जानेवारी ते फरवरी या दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळालेली आहे. या निर्णयानंतर आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ कधी मिळणार हा सवाल उपस्थित करत आहे. दरम्यान आता या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर साधारणतः तीन ते चार महिन्यांनी महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो. यानुसार मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला असल्याने जून ते जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होण्याची शक्यता आहे. मात्र ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू राहील. यामुळे जून महिन्यात महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाला तर जानेवारी, फरवरी, मार्च, एप्रिल आणि मे या पाच महिन्याचा महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. किती वाढणार महागाई भत्ता? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा दोन टक्क्यांनी वाढणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी दोन टक्केची वाढ प्रस्तावित असल्याने हा महागाई भत्ता पंचावन्न टक्के एवढा होईल. याबाबत निर्णय जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात होण्याची शक्यता असली तरी देखील ही वाढ जानेवारी पंचवीस पासून लागू राहिला आणि यामुळे महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळण्यास देखील राज्य कर्मचारी पात्र राहणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांसोबत पेन्शनधारकांना सुद्धा महागाई भत्ता सुधारित होणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे पेन्शनधारकांना सुद्धा मोठा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.